महादेवाच्या काय दारात वेल लावली का? बिचारी महादेवाच्या वेलीलाच म्हणली हो. अरे यार, अवघड आहे.
महादेवाच्या पिंडीला वेल वाहते वाहून कर.
वेल नसतंय का माझ्या आई? बेल असतंय, बेल. बोला कांदा असतंय का रे? नाही, मात्रा आणि ल असतंय, बेल.
महादेवाच्या पिंडीला बेल वाहून.
वाहून नाही. ए, तुम्ही का बसा की, तुम्ही कशाला करवली व्हायला लागले हो? हा हा, बेल गेला वाहून. हा, तुम्ही आला पाहून.
पाहते वाकून.
पहिल्यापासून. हा
महादेवाच्या पिंडीला वेल वाहते.
हा, तुम्ही का बसा की, तुम्ही काय बचत गटाचे अध्यक्ष दिसायला लागला हो? हा ना, बड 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 ऐकायचं नाही बिचारी महादेवाच्या वेलीला. हा,
तुम्ही कशाला चुकवायला आणखी?
मी कुठे चुकवलं? तुमचीच बेल आहे, तुमचाच महादेव आहे, तुम्हीच काही बी म्हणायला लागला हो.
महादेवाच्या पिंडीला बेल वाहून मी आबाई कोकाटेची पप्पी झोप.
आईच्या गावात.
तिथे खाली बस, तिथे तिथे खाली बस थोडं.
महादेवाच्या
जाऊ दे, मी वेगळं नाव.
महादेवच राहू द्या आता. तुम्ही इकडे या बरं, इकडे इथं उभं राहा. तुम्हाला करवली व्हायला कोण सांगितलं 1.5 दिवसात आणि कोण उसात 2-2 मिनिटाला त्यांचं सांगते ते. तुम्ही जर चांगलं सांगते. हा, महादेवाची बहीण आहे तरी मला छपाई का दिसायला लागलाय? हा ना, वाटायला लागलं होतं, म्हणलं कंपनी एकाच वाटते. बघा ना, चेहरा मिळून जातो दोघीचा. नाही नाही, असू दे महादेवाचा सर.
ठीक आहे.
अहो, असू दे, श्रावण महिना पाप लागेल महादेवाचा. का बसा की तुम्हालाच पडले.
काचाच्या बशीत चक्कूची फोड.
कशाची फोड? चाकू, सुरी नाही, चिकू.
चिकूची फोड.
हा, चिकू चिकू. हा, ए, काय हा हा, काचाच्या गिलासात.
काचाच्या बशीत चक्कूची फोड, आबाई कोकाटेची पप्पी लयच गोड.
अरे देवा. पप्पी दे पप्पी दे पारूला पारूला. अरे वेडीला, या प्रेम वेडीला, या.
प्रेम वेडीला, या प्रेम वेडीला. आयो मगा म्हणल्या गेले झाकून, आता तर पप्पी जरासं किसमी किसमी किसमी. वहिनी तुम्ही इथे बक्षीस दे रे मला, ह्यांना काय ते देऊ दे राव मला राव. ही देऊ का? माझे महादेव कोकाटेला उजेडात बघतील कुठं आहे ते. अरे दे ना यांना बक्षीस. आणा आणा आणा. हा वहिनी नजर काढली बिचारीची लागू नये. फक्त उखाणा घेतल्याबद्दल बक्षीस तुम्हाला देतो. 2 मिनिट. आणलं का बक्षीस? बरं तो बक्षीस येईपर्यंत पुन्हा घ्या उखाणा, भारी वाटला. तोच तोच असला अजून आहे काय का दुसरा? नाही बरं तोच वन्स मोर. हा
काचाच्या बशी चक्कूची फोड, अभय कोकाटेची पप्पी लयच गोड.
बया, दुसऱ्या वेळेस तर बदलावं का नाही? पोलीस मॅडम हसलाव का? निवांत बसा, काय नाही, तुम्हाला हसवायची जबाबदारी माझी. तुम्ही 6 महिने आजारी नाही पडणार, माझी गॅरंटी. हा आता ह्याच्या पुढे काही सांगू नका बरं. ते अभय कोकाटे तुमच्यातून बघून घ्या. मला काही सांगू नका पुढचं. या इकडं. भारी भारी हो वहिनी, खरंच तुम्हाला बहीण लय चांगली.
कसं बस बस बोलायला.
पूजा पूजा देशमुख माझी.
सखी तुम्ही ते जनगणना लोकसंख्या तसलं काय बरोबर. हा येस येस. आणि अजून एक आहे ना?
5 जणी आहेत आम्ही.
अजून 2 आहेत त्या. भाऊ 2 भाऊ. कबड्डीची टीम घरातल्या घरातच आहे. 5 आणि 2 7. हा Yes yes yes.
टीम तयार आहे.
कुठले आहे माऊली तुम्ही? तुम्ही तेरचेच आहेत. तुम्ही माऊली? वा वा, छान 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 छान. मन मोकळं. ए आणलं का बक्षीस? अरे काय राव तुम्ही राजा हो. तुम्हाला मी लग्नाला बोलतो, तुम्ही माझ्या बारशाला यायचो पोराच्या. हा आव नाही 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 देणार.
द्यायचं नसेल हो.
अगं माझ्या टेम्पोत ना आणायचंय. टेम्पो का हित आहे का? हा टेम्पो रस्त्यावर आहे. हा नाव
चंद्रिका वैजनाथ माळी.
बरं. आणि तुमचं काय म्हणलं? कोकाटे. हा पुढं?
गोरोबा काकांच्या पायरीला सोन्याची वीट, वैजनाथरावांचं नाव घेते, लक्ष द्या नीट.
बरं बरं बरं. या परमेश्वरा.
अंजलि अविनाश चंदेले.
चंदिले पुढे.
लंबे लंबे बाल, लंबे लंबे छोटी, अविनाश जी का नाम लेती, Home Minister की थी.
दादा मेडिकल मधनं उंदरं मरायच्या गोळ्या आजच खातो, उद्याचा दिवस सुट्टी आहे मला. घरी गेले गेल्या आणि घरच्या घरी उरकून टाकतो. अहो ते यमक बिमक जुळवा की काही बी म्हणून मोकळं व्हायला लागले का? ते शेवटी तर नाही जुळलं गणित. हा
लंबे लंबे बाल, लंबे लंबे छोटी, अविनाश जी का नाम लेती, Home Minister की थी.
तुम्ही खरंच दोन चार कॉम्बी फ्लमच्या तरी गोळ्या खावा कमीत कमी. या. वा.
अनुपमा गोरखनाथ भक्ते.
ती अनुपमाची मालिका आहे त्यातली. बरं, हा. आता तुमच्यावरूनच मालिका चालू झाली असं वाटायला लागले. हा.
चांदीच्या ताटात खडी साखराचे खडे, गोरख नावांचं नाव घेते, क्रांती भैया तुमच्या.
वा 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 वा, धन्यवाद. तुम्ही काय ग्रामपंचायत मेंबर आहेत का हो? हा, बचत गट वगैरे काय? ते पदरावरनं सांगतो मी तुमचं. हा बघा, हिथं पदर असेल ग्रामपंचायत मेंबर, हिथं असेल बचत गट. हा पदर इकडून खाऊन.